नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Shivanyas Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे पावभाजी संडे स्पेशल, खास तुमच्यासाठी. चला तर मग बनवूया. पावभाजीला लागणारं भाजी बीन्स, टोमॅटो, शिमला मिरची आणि हे फ्लॉवर आणि वाटाणा. आणि इथं आपण आहे ना पाण्यात आहे ना बटाटा ठेवलेला आहे, जेणेकरून ते काळा पडायला नको. मी इथं ज्या भाज्या दाखवलेल्या आहे ते आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. शिजवायच्या पहिले आपल्याला हे भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्याला स्वच्छ धुतलेलं आहे. आता चला शिजवायला घेऊ. आपण आहे ना ह्यात पाणी टाकलेलं आहे. आता आहे ना व एक आता आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि मीठ पण टाकायचं आहे, जेणेकरून भाज्यांना कलर येईल आणि उग्रवास येणार नाही. तर चला तर हळद टाकूया. एवढा चमचा घ्यायचा आहे, आता टाकूया. आता मीठ टाकायचं आहे. आता शिजवायला ठेवूया. जी आपण भाजी म्हणजे शिजवायला ठेवलेली ती भाजी आता शिजली आहे. आता आपण त्याला स्मॅश करायचं. एकीकडं कढई ना ठेवलेली आहे आणि त्यात तेल आहे. आता आपण त्यात कांदा टाकणार आहोत. आपण कांदा टाकलेला आहे. आता आपण त्यात थोडंसं मीठ टाकलं. आता हलवून घ्यायचं. आता कांदा आपल्याला गुलाबी होस्तवर तसंच करायचं, हलवायचं. आता आलं लसूण पेस्ट टाकू. आता हलवून घेऊया. आता हळद टाकूया. आता आपण मिरची पावडर टाकूया. तुमच्या आवडीनुसार टाका. आता हलवून घेऊया. आता पावभाजी मसाला टाकूया. आता हलवून घेऊया. बघा कसा मस्त कलर आलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. बघा कसा मस्त असा कलर आलेला आहे.
आता त्यात ना स्मॅश केलेली भाजी टाकूया. हलवून घ्या आणि आता भाज्यांचं पाणी टाका. आपण भाज्यांचं पाणी टाकलेलं आहे. आता हलवून घेऊया. हे बघा कशी झालेली आहे मस्त आणि खमंग असा वास सुटलेला आहे. असं वाटतं आता लगेच खायला घेवं. आता थोडी कोथिंबीर टाकली आहे. आता बटर टाकूया. टाकलेलं आहे. आता हलवून घेऊया. आपली पावभाजी तयार.
Start.
पा- आपली पावभाजी तयार झाली आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशी झाली आहे.
Start.
आता टेस्ट करूया. हम्म, हम्म.
Start.
कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Start.
Bye bye.